नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये. सर्वप्रथम अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
आज आपण अक्षय तृतीया निमित्त थाली बनवणार आहोत. अक्षय तृतीया हा शुभ दिवस आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. मी अक्षता आज तुमच्यासाठी खास थाळी सादर करत आहे. चला तर मग गोड आणि पारंपरिक थाळी बनवूया. सर्वप्रथम आपण कणिक मळून घेऊया. येथे मी दोन छोटे बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा बेसन टाकत आहे, एक चमचा रवा टाकत आहे, ज्यामुळे आपल्या पुऱ्या खरपूस आणि छान होतील. यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. आता याला थोडं थोडं पाणी टाकून एक छानशी कणिक मळून घ्यायची आहे. चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जास्त पातळ कणिक मळली तर आपल्या पुऱ्या खूप तेलकट होतात, त्यामुळे थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक मळलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं तेल टाकून परत एकदा ही कणिक हाताच्या साहाय्याने मळून घेत आहे आणि याला अर्धा ते पाऊण तास आपण झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवूया. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चना डाळ घेतलेली आहे. याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आपण याची कटाची आमटी बनवणार आहोत. हे बघा, स्वच्छ धुवून घेऊन मी ही डाळ कुकरला शिजायला टाकत आहे. कुकरमध्ये साधारण एक तीन ते चार शिट्ट्या आपल्याला याला द्यायच्या आहेत. जास्त गाळ डाळ शिजवायची नाहीये. इथे मी तीन मोठ्या साईजचे बटाटे कापून घेत आहे. या बटाट्यांना आपण शिजवून घेऊया. याची आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. आता कटाच्या आमटीची तयारी करूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याला परतत आहे मी. दोन तीन मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर आता मी यात कांदा आणि टोमॅटोही परतून घेत आहे. यालाही आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतायचं आहे. हे बघा, हे पण आपलं परतलेलं आहे. आता हे सर्व मी एकत्र मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये मी खोबरं आणि कांदा टोमॅटो टाकलेला आहे. यात मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे, थोडं आलं आणि लसूणच्या पाकळ्या. याला आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं होतं.
डाळ आपली हे बघा शिजलेली आहे, जास्त गाळ नाही करायची, अशा पद्धतीने डाळ शिजवायची आहे. आणि आपले बटाटे देखील शिजलेले आहेत. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. एका कढईमध्ये मी तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडत आहे, तुम्ही पाहू शकता. मोहरी तडतडल्यानंतर मी इथे जिरे टाकलेले आहेत. जिरे पण आपले छान तडतडले आहेत. मी यात जो एक मोठा बारीक कांदा चिरला होता तो यात टाकलेला आहे. कांद्याला मी उभं चिरला आहे, तुम्ही याचे आडवे काप देखील करू शकता. कढीपत्ता टाकलेला आहे. दोन तीन मिनिटे परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटे झाल्यानंतर लगेच आपल्याला यात कापलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. मी मिरच्या कट करून घेतल्या आहेत, तुम्ही वाटून पण टाकू शकता. याला पण एक दोन मिनिटे परतायचं आणि लगेच हे बटाटे यात टाकून द्यायचे. उकडलेले बटाट्याचे मी बारीक तुकडे केलेले होते. यात हळद आणि मीठ टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मिक्स झालेला आहे. आता आपण याला झाकण ठेवून पाच मिनिटे भाजी स्लो फ्लेमवर शिजवून घेऊया. पाच मिनिटे झालेले आहेत आणि आपली भाजी तयार आहे. आता आपण कटाची आमटी बनवून घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल टाकत आहे. तेल छान गरम झालं की मी यात लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या होत्या ते टाकल्या आहेत. एक दोन मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. आता मी यात कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता मी जास्त टाकलेला आहे. आता जे आपण वाटण केलं होतं ते मी यात टाकत आहे आणि याला सात ते आठ मिनिटे छान तेलात परतायचं आहे. इकडे मी सिंपल असा पांढरा भात शिजायला ठेवत आहे. हे बघा, यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे, घरगुती काळा मसाला. छान सात ते आठ मिनिटे झाली होती ज्यावेळेस मी हळद टाकली होती यात. आता ही जी डाळ आहे ती मी यात टाकून घेत आहे. मिक्स करून घेऊया आणि गरजेनुसार मी यात गरम पाणी ॲड करत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी आता एक चमचा गरम मसाला टाकत आहे, चवीनुसार मीठ.
याला सात ते आठ मिनिटे आणखीन उकळू द्यायचं आहे, म्हणजे आपली आमटी तयार होते. तोपर्यंत मी इकडं आमरस बनवून घेत आहे. इथे मी एक मोठा मँगो घेतलेला आहे, त्याला मी अशा पद्धतीने कापून घेत आहे. याच्यावरची फक्त साल काढून घ्यायची, म्हणजे आंबा व्यवस्थित कापला जातो. हे बघा, अशा प्रकारे याच्यावरची साल आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता मी हा आंबा कापून घेत आहे. चाकूच्या मदतीने हा आंबा कापून घ्यायचा आहे. आंबा आपला कापून झालेला आहे, कोय मी टाकून देत आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेला आंबा टाकायचा. त्यात तीन ते चार चमचे मी साखर टाकलेली आहे. याला एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. हे बघा, मिक्सरमधून याला वाटून घेतलं आहे. आता मी यात एक वाटी दूध टाकत आहे. तुमच्याकडे विलायची असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकली नाही. हे बघा, मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि आपला रस एकदम छान बनून तयार आहे. दूध टाकल्यामुळे याला पिवळसर, हलकासा पिवळसर कलर आलेला आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. इथे मी कढईत तेल तापायला ठेवलेलं होतं. आपण पुऱ्या लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटायच्या आहेत. पुऱ्या लाटताना जास्त जाडही करायचं नाही आणि जास्त पातळही लाटायच्या नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला एक एक करून तळून घेऊया. तेल तापले का नाही हे चेक करण्यासाठी मी पिठाचा गोळा टाकलेला आहे. हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पुऱ्या सोडूयात. हळूवारपणे ह्या पुऱ्या आपल्याला तेलात सोडायच्या आहेत. हे बघा, कशी टम्म फुगलेली आपली पुरी बनून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. याला छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण पुरी टाकतो त्यावेळेस फ्लेम मीडियम ठेवायची आणि नंतर फ्लेम स्लो करायची, म्हणजे पुरी आपली छान खरपूस भाजली जाते, सॉरी तळली जाते. हे बघा, आपली पुरी तयार आहे. किती छान टम्म ही पुरी फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मी दुसरीही पुरी तळून दाखवत आहे. हे बघा, दुसरीही पुरी आपली टम्म फुगलेली आहे.
अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हे बघा, आपला पूर्ण स्वयंपाक तयार आहे. आता आपण थाली लावून घेऊया. इथे मी रसाची वाटी ठेवलेली आहे, कटाची आमटी, मस्त मस्त बटाट्याची भाजी, आणि आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या. आणि भात. आता भातावर मी तूप टाकत आहे आणि आमरसवर पण मी तूप टाकत आहे. हे बघा, तयार आहे आपली अक्षय तृतीया स्पेशल थाली. ही तुम्ही थाली नैवेद्यासाठी देखील वापरू शकता.